तर शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की जे ॲग्रीस्टॅकमध्ये आपण जे ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप केला होता त्याचा करंट स्टेटस आपण कशा प्रकारे पाहू शकतो. ते पाहण्यासाठी M H F R dot Agristack dot G V dot in या पोर्टलवरती जाऊन आपण लॉग इन करून पाहू शकतो. त्या पोर्टलवरती गेल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला डॅशबोर्ड दिसेल. यामध्ये चेक एनरोलमेंट स्टेटस या बटनावरती क्लिक करून आपण आपल्या ॲप्लिकेशनचा करंट स्टेटस पाहू शकतो. हा स्टेटस पाहण्यासाठी एकतर आपल्याला एनरोलमेंट I D किंवा आधार नंबर माहीत असणे आवश्यक आहे. सपोज आपल्याला एनरोलमेंट I D माहीत असेल तर आपण एनरोलमेंट I D या ठिकाणी एंटर करून चेक या बटनावरती क्लिक करावे. त्यानंतर आपल्याला आपला सेंट्रल I D जो अलाउड झालेला आहे तो शो करेल आणि आपल्या ॲप्लिकेशनचा करंट स्टेटस शो करेल. जर ॲप्लिकेशन अप्रूव्ह असेल तर अप्रूव्ह शो करेल, या रिजेक्ट केलेलं असेल तर विथ रिझन रिजेक्ट का का केलं आहे ते शो करेल. आणि आधार नंबर टाकूनसुद्धा आपण अशा प्रकारे आपल्या ॲप्लिकेशनचा करंट स्टेटस आणि आपल्याला जो सेंट्रल I D allowed झालेला आहे तो चेक करू शकतो. अशा प्रकारे आपल्या ॲग्रीस्टॅक ॲप्लिकेशनचा करंट स्टेटस चेक करण्यासाठी M H F R Agristack dot G V dot in या पोर्टलवरती लॉग इन करून आपण आपल्या ॲप्लिकेशनचा स्टेटस चेक करू शकता. धन्यवाद.